नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या व्हॉट्सअप व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या WhatsApp Group व टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp Group व टेलिग्राम ग्रुपची देखील लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp Group व टेलिग्राम चॅनल देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या व्हॉट्सअप व टेलिग्राम चॅनलद्वारे आपणास 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रहो, सदरची शेतजमीन ही मुंबई पुणे शहरापासून अवघ्या काही तासांच्या अंतरावर असून ज्या लोकांचे बजेट कमी आहे, ज्या लोकांना कोकणात आपल्या हक्काची शेतजमीन आहे त्यांच्यासाठी जणू ही एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. तेव्हा सदरच्या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रहो मिळू शकेल. चला तर मित्रहो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा रायगड, तालुका महाड व भोर हायवेपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून सदरची शेतजमीन मुंबईपासून 175, पुणेपासून 120 तर पनवेलपासून अवघ्या 150 किलोमीटर अंतरावर असून सदरची शेतजमीन ही बस रूटला असल्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील खूप सुंदर अशी शेतजमीन आहे. सदरच्या शेतजमिनीपासून रामदास स्वामी यांचा मठ मंदिर अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे पर्यटक व भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात इकडे दर्शनासाठी रांग लागते. त्यामुळे आपण येथे आपले स्वतःचे छोटेसे farm house किंवा हॉटेल व्यवसाय देखील सुरू करू शकता व त्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील कमवू शकता. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट लाल मातीची डांबरोडचा मोठा फ्रंटेज उपलब्ध असलेली ही शेतजमीन असून सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण आंबा म्हणा, काजू, काळी मिरी, दालचिनी इत्यादी प्रकारची शेती करून सदरच्या शेतजमिनीतून चांगल्या प्रकारे उत्पन्न कमवू शकता. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका.
मित्रो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र 1 एकर असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा, वर्ग 1, क्लिअर टायटल अशी शेतजमीन असून सदरच्या शेतजमिनीतून आम्ही आपणास 20 गुंठे व 20 गुंठे अशा प्रकारे देखील शेतजमीन खरेदी देणार आहोत. तेव्हा ज्या लोकांचे बजेट कमी आहे, ज्या लोकांना कोकणात आपली हक्काची शेतजमीन घ्यायची आहे, त्यांच्यासाठी जणू एक सुवर्णसंधीच म्हणावी लागेल. मित्रो, सदरच्या शेतजमिनीस पाण्यासाठी म्हणाल तर आपण येथे विहीर किंवा बोरवेलचा देखील वापर करू शकता. आपणास येथे विहिरीस किंवा बोरवेलला 100 ते 150 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तेव्हा पाण्याची चिंता करण्याची काही गरज नाही. तसेच सदरच्या शेतजमिनीस लाईटसाठी म्हणाल तर सदरच्या शेतजमिनीतून लाईटचे पोल देखील उपलब्ध आहेत, त्यामुळे लाईटची देखील चिंता करण्याची काही गरज नाही. मित्रो, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही प्रति 20 गुंठे 3,50,000 रुपये इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही किंचित निगोशिएबल होईल, थोडीफार कमी होईल. एवढे छोटे क्षेत्र, तेही डांबर रोडचा मोठा फ्रंटेज असलेले व मेन रोड टच, कोकणात आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी डांबर रोडचा मोठा फ्रंटेज असलेली, बस रूटला असलेली अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या व आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रहो, मुंबई पुणे शहरापासून जवळ असलेली, तेही आपल्या बजेटमधील 20 गुंठे शेतजमीन विकत घेऊन आपले हक्काचे farm house बांधून आपले कोकणातील शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रहो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनवते. आम्ही आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या. सदरच्या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.